रेल्वे स्टेशन ते गोकुळनगर चौरस्ता बनला अपघाताचे माहेर घर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या प्रभागात गुत्तेदाराचे दुर्लक्ष महानगरपालिका लक्ष देईना अन गुत्तेदार काम पूर्ण करेना हुजूरसाहेब नांदेड रेल्वे स्टेशन ते गोकुळनगर चौरस्ता हा अपघाताचे माहेरघरच झाले असल्याचे आज रविवारी दुपारी पहाव्यास मिळाले आहे दररोज या रस्त्यावर छोटे मोठे किरकोळ अपघात होतच आहेत गोकुळ नगर चौक ते कुसुम सभागृह स्टेडियम परिसराचे सी सी रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे परंतु गोकुळनगर चौरस्ता ते रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक चार हा रस्ता अर्धवटच सोडून दिला आहे चौरस्त्याच्या कडेला मोठ्या नालीचे काम अर्धवट व उघड्यावरच ठेवलेले असल्यामुळे या ठिकाणी घाण दुर्गंधी सुद्धा सुटली आहे या खड्ड्यात पडून मोठी दुर्घटना घडण्याचीही ही दाट शक्यता आहे तसेच अशा घटना या भागात यापूर्वी घडत आल्या असल्याचे परिसरातील नागरिकांनी आज सांगितले आहे या, या भागातील मी सोनाजी वाघमारे व माजी नगरसेवक शंकरराव वाघमारे यांचा पुतण्या असे या गोकुळनगर भागातील जे जहांगीरमान जांगीर ज्या जा नावाचं गुत्तेदार आहे हे अर्ध काम अर्धवट काम केलं आणि अर्धवट काम सोडून टाकलं आणि या माझ्या पाणपटी पैसे जे त्यांनी खड्डा करून ठेवला आज कमीत कमी चार ते पाच सहा महिने झालं या खड्यामुळं काही लोक बिमार पडत आहेत काही मतारे माणसं पडत आहेत जर काही कोणाला काही जर झालं तर याची जबाबदारी प्रशासन घेईल व इथला गुत्तेदार जो काम करीत आहे तो पण घेईल यांनी त्या ठामपणाने घ्यावं हो, ना नाही तर, तर जहांगीरनं जर काम होत नसेल तर प्रशासनाने दुसऱ्याला काम द्यावं अशी मी वा अशी मागणी करतो व व तसेच आमच्या नांदेड जिल्ह्याचे अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या वार्डातील आठ नंबर वार्ड क्रमांक आठ या भागातील जर काम पेंडिंग पडत असेल तर ह्या कामाचं या कामामध्ये अशोकराव चव्हाण वार्डा साहेबांच्या वाड्यात जर काम भेंडी करत असेल तर मग बाकीचं बाकीच्या भागातलं काम कसं पद्धतीनं करतील हे स्पष्टपणाने सांगावं अशी कळकळीची वाघमार विनंती आहे हा सर काय किनाच्या गोकुलनगरे नांदेड का चार नंबर फ्लॅट फार्म का नांदेड के चार लंबर प्लॅट फॉर्म का गोकुल नगर भाग आहे यहां से हर गाव हर शहर को गाडी जाती और सबसे खास बात है कि अशोक राव जी चौहान साहब का वार्ड है ये और इस वार्ड के अंदर जो प्रशासन ने ये महानगर पालिका ने जो काम किया है नाली का और रोड का रोड का काम तो हुआ नहीं और नाली में जो खड्डा रख दिए उसमें कल शुक्रवार के जुम्मा के बाजार के दिन एक औरत गिर गई डिलीवरी को रही थी बेचारी उसको बहुत तकलीफ हो गई और ऐसे वार्ड का काम नहीं कर रही प्रशासन ये महानगर पालिका कौन गुत्ते है उसको बार बार हम लोग भी बोल रहे सब बता रहे हैं कि भाई इसका काम पहले करो और कोई कर रहा नहीं तो न महानगर पालिका से प्रशासन से हमारी ये गुजारिश है कि इस काम को जल्दी से जल्दी करें और रेलवे स्टेशन का मेन हिस्सा है गोकुल नगर चौरस्ते का आपसे आप ये गुजारिश है हमारी प्रशासन से और महानगर पालिका से कि इस काम को जल्दी से जल्दी खत्म करे और हमको परेशानी हो रही इस परेशानी से हमारे को मुक्त करें पहले तो, तो मैं नमस्कार सब प्रशासनों को बोलता हूँ और सबसे पहली बात यह है नंबर चार प्लेटफॉर्म गोकुल नगर यहाँ का रास्ता जो है सो पूरा बन गया स्टेडियम तक कुसुम सभागृह तक मगर ये बाकी ये बीच में जो खड्डा छोड़ दिए यहाँ पे सचखंड गाड़ी आती है चार नंबर पे और इतना प्रॉब्लम हो रहा है कि एक्सीडेंट भी हो रहे हैं और गाड़ियाँ बस्ट भी हो जा रहे हैं कैरें भी पुर जा रहे और लोगों को बहुत तकलीफ़ है और इतना गंदगी हो गई धूल इतनी हो गई कि लोग इससे बीमार भी गिर रहे हैं और आइड्रो का तो हमारा पूछो मत इतना मेंटेनेंस निकल रहा है कि इसकी हद नहीं है अब यहाँ से वी गेस्ट भी बहुत आते ठीक है और दूसरी बात कैसा है प्रशासन से हमारी ये कि जल्द से जल्द ये जितना सौरस्थ्य का काम है बाकी रखे वाला उसको पूरा कर दे धन्यवाद